अरे महिमा केली साऱ्या जगाला बाळू मामा हो, तुझ्यावर जीव जडला. संत संग तुझा घडला बाळू मामा हो, तुझ्यावर जीव जडला.
संत संग तुझा घडला बाळू मामा हो, तुझ्यावर जीव जडला. संत संग तुझा घडला बाळू मामा हो, तुझ्यावर जीव जडला.
म्हणून त्या टायमाला अशा वेळेला देव बाळू मामाना पंचमहाभूतावर कशी ह्या साधू संतांना सत्ता चालली म्हणून
हा जसं यात्रे ठिकाणाला मेटके गावामध्ये त्या टायमाला बाळूमामा मेंढ्या राखत होता त्याच टायमाला आणि भक्त येत होते मेंढराच्या मेंढवाड्याला त्याच टायमाला.
भाविक भक्त येत होते. आमुष्याला भंडारा बाळू मामाने नेहमी दिला होता रे बाबा त्या टायमाला.
गावोगावाला बाळूमामाचा भंडारा आता व्हायला लागलाय, पण पहिला भंडारा मेटक्यामध्ये झाला त्याच जाग्याला.
म्हणून त्या टायमाला चिकोत्रा नदीच्या काठाला, चिकोत्रा नदीच्या नदीच्या काठाला
बाळूमामाने
नदीच्या या काठाला
भंडारा करीत बाबा करीत
भंडाराय करीत, भंडाराय करीत,
आई बघा येळाला अन्नदान करीत.
गाई बागायला अन्नदान करीत.
एवढ्या वेळेत चिकोत्रा नदीत
एवढ्या येळत त्रिपुरा या नदीत.
अरे पातराचा ढिगव, पातराचा ढिगव,
आणि पातराचा ढिगव, पातराचा ढिगव,
ढिग मोठा लागला व ढिग मोठा.
ढिग मोठा लागला, ढिग मोठा लागला.
अरे नदी पातरात, नदी पातरात
नदी पातरात, नदी पातरात.
अधिकारी पुरुष रे शासनाचा माणूस,
आली गाली पोलीस व शासनाचा माणूस,
अधिकारी पुरुष व शासनाचा माणूस.
अधिकारी पुरुष व शासनाचा माणूस.
आला मामा जवळ, आला मामा जवळ,
आला मामा जवळ, आला मामा जवळ,
मामाला हे बोलत, मामाला सांगत.
मामाला या बोलत, मामाला सांगत.
पातराचा ढिगव नदी मध्ये पडला,
पातराचा ढिगवा नदी माती पडला.
पाणी घाण व्हायला रे, पाणी घाण व्हायला,
पाणी गाण वयाला, पाणी गाण वयाला,
पाणी घाण व्हायला, पाणी घाण व्हायला.
पाणी गाण वयाला, पाणी गाण वयाला.
राहणं मांडला मामा तुझ्या दाराला.
समयारान मांडल मामा तुमच्या दारात.
म्हणून त्या टायमाला देव बाळूमामा चिकोत्रा नदीच्या काठावर भंडारा चालवीत असताना
जसा भंडारा चालवला होता त्यावेळेला लोक लागले होते बरं का भोजन करायला. भोजन करीत असताना त्यावेळेला खाल्ल्याला जसं त्या पात्र बरं का गोळा करून बरोबर जिथं पडलं तिथं पडत होतं. लोकांनी गोळा करून बरं का नदीच्या पात्रामध्ये टाकले बाबा या वेळेला.
अरे बाबा मोठा ढीग लावलेला होता त्या ठिकाणाला.
हा
आणि ढीग मोठा लागल्यावर
जसं या
करण आलं मामा रस्त्याने चाल झाड वाऱ्याने आलं.
मामा रस्त्याने चाल झाड वाऱ्याने, मामा रस्त्याने चाल झाड वाऱ्याने.
खोबरा हातात मामा बसले रथात, भंडार खोबरा हातात मामा बसले रथात.
भंडार खोबरं हातात मामा बसले रथात, भंडार खोबरं हातात मामा बसले रथात.
मामा रस्त्याने चाल झाड वाऱ्यानं आलं, मामा रस्त्याने चाल झाड वाऱ्यानं आलं.
मामा रस्त्याने चाल झाड वाऱ्याने आलं, मामा रस्त्याने चाल झाड वाऱ्याने आलं.
शेला पाकुटा हातात मामा बसले रथात, शेला पाकुटा हातात मामा बसले रथात.
शेला पाकुटा हातात मामा बसले रथात, शेला पाकुटा हातात मामा बसले रथात.
मामा रस्त्याने चाल झाड वाऱ्यानं आलं, मामा रस्त्याने चाल झाड वाऱ्यानं आलं.
मामा रस्त्याने चाल झाड वाऱ्याने आलं, मामा रस्त्याने चाल झाड वाऱ्याने आलं.
म्हणून त्या टायमाला देव बाळूमामापाशी हे शासनाचा माणूस बाबा अधिकारी पुरुष
जसं जाऊन बर का बाळू मला लागला बोलायला त्या वेळेला, अरे बाळू धनगरा, जसं लोकांना जेवायला वाढला अन्नधान्य केलं, पण जिथल्या तिथं पत्रोळ्या टाकल्या ते गोळा करून मग नदीच्या पात्रात टाकला.
आओ
नदीचं पाणी घाण झालं रे बाबा या तर वेळेला.
ह्या घाण पाण्यामुळे ह्या पात्राच्या घाणीनं
जसं गावामध्ये रोगराई लागली पसरायला त्या तर वेळेला शासनाचा माणूस बाळू मामाला लागला हे बोलायला.
जर ह्या गावाला ह्या परिसराला जर कालराचा रोग जर आला तर तू जिम्मेदार आहेस का बाळू मामाला, असा ह्या प्रशासनाच्या माणसानं अधिकारी पुरुषानं शब्द दिल्याबरोबर
बाळू मामाला स्वतः राग आला आणि त्या टायमाला यांना चमत्कार डावलाच पाहिजे म्हणून बाळू मामाला पंचमहाभूतावर सत्ता गाजवायला चालू केली रे बाबा या तर गेले.
लक्ष द्या. मस्त गेली त्या वेळेला देव बाळू मामा लागला बोलायला.
बाळू मामा स्वतः लाला लाला झाला बाबा या तर वेळेला पंचमहाभूतावर सत्ता दावायचे म्हणून अवतार त्यानं धरला त्या तर जाग्याला.
म्हणून त्या टायमाला शेवटी देव आहे.
बाळू मामा भुजंगाचा अवतार. हा.
हा? अरे भुजंगाचा अवतार बाळू मामा, भुजंगाचा अवतार, भुजंगाचा अवतार बाळू मामा, भुजंगाचा अवतार.
भुजंगाचा अवतार बाळू मामा, भुजंगाचा अवतार, भुजंगाचा अवतार बाळू मामा, भुजंगाचा अवतार.
आंधळ्याला डोळा, पांगळ्याला पाय.